बहिणीला फ्रूट घेऊन घरी चाललेलो. बहिणीला ताप वगैरे आहेत ना, त्यामुळं गोळ्या नाही भेटल्या तर बहिणीला फ्रूट घेऊन घरी चाललेलो. त्याला मराठीमध्ये विचारलं फ्रूट कसा किलो आहे, तो बोलतो मला मराठी येत नाही, हिंदी.
फळ विक्रेता बोलला.
हां, फल विक्रेता. तो बोलतो हिंदी में बोलो. बोलो मी विचारलं किती वर्ष झालं तुला महाराष्ट्रात, तो बोलतो 10 साल हो गया बोलता. असं हिंदीमध्ये बोलत होता. 10 साल, 10 साल हो गया मराठी आता नहीं रहता क्यों महाराष्ट्र में, बाहर जा बोला.
तू बोलला
हां, मी बाहर जा फिर बोला ऐसा त्याला. तो वादावाद चाललेलं. मग त्या हां, मग त्याला बोललो ठीक आहे 50 रुपये किलो देऊ बोललो मी.
तुझ्यात आणि त्याच्यात.
असं मराठीमध्ये विचारलं 50 रुपये 1 किलो दे मला फल बोललो. 10 रुपये जास्त होत होतं. मी बोललो 10 रुपये कमी घे, 50 रुपये माझ्याकडे घे, 50 रुपये देतो घे बोललो. ठीक आहे बोल. बोलतो नाही होएगा बोलतात. त्यांचे दोन मित्र जेवायला बसले, त्यांना पण बोललो 10 रुपये कम ले लो, 50 रुपये मेरे.
बाकीचे लोक कसे जमले
ते हसते हसते मी घरी चाललेलो परत, ते वादावाद झाला ना त्याच्याशी, मी घरी चाललेलो, त्यांनी परत मला बोलवलं, इधर आ बोलता असा बोललं. त्याला मराठीमध्ये विचारलं, तो बोल त्यांनी हसते हसते एक एक दोन दोन असं 50-60 जणच जमले हसते हसते कोण, हां हसते हसते ते एकत्र आले.
तुझ्या आजूबाजूला?
मग मला खेचत होते, धमकी देत होते, शिवा गाळ देत होते, मारत बी होते ते.
तू माफी का मागितली मग?
ते माफी मागायला सांगितलं. त्यांचा व्हिडिओ पण काढला, ते बोलतात व्हिडिओ डिलीट कर बोलतात. माझा फोन खेचत होते ते. मी बोललो फोन खेचो मत, गाली मत दो, प्यार से बोलो प्यार से बोलो बोलो, गाली मत दो मुझे बोलो. ते शिवाय वेगळे लय शिवाय ते जबरदस्ती माफी मागायला.
तुला माफी मागायला काय सांगितलं?
60 जण होते, मी एकटा पडलेलो ना, जबरदस्ती माफी मागायला लावले, माफी मागायला लावले.
काय माफी मागायला लावली?
तू ऐसा क्यों बोला बोलतोय, ते धमकी द्यायला लागले बोलते, तू त्याने शिवा देत होते, दम आहे तो बंद करके देखा मुंब्रा असं वगैरे बोलत होते. पाटणं कोण बोललं मला पण माहीत नाही ते.
मारलं
हा, मारलं गिरलं पाटणं तेवढं लक्ष नाही दिलं, पाठी कोण मारत होते, शिवा देत होते मला, पाटणं खेचत होते ते कपडे मारत होते असं.
आणि तुझ्यावर परत गुन्हा दाखल झाला, तू पोलीस
हा, ते त्या कंप्लेंट केलं माझ्यावर. ते मग पोलीस आले मला घेऊन चालले. पोलीस आले ते दोन गाडीवर बसले, गाडीवर बसले ते पोलिसांच्या समोर पण मला मारले आणि शिवा देत होते ते.
अविनाश जाधव यांच्याकडे तू आलेला आहे, धमक्या येत आहेत म्हणून तू असं म्हणतोय की तू इथे आला.
याच्या पुढं काय मी एकटा काय आला गोळ्या घ्यायला गेलो त्या एरियात, मी काय झालं धमकी गिमकी मला खेचलं मारलं गिरलं तर त्यामुळे सुरू.
अविनाशजी, कल्याणमध्ये घटना झाली, त्यानंतर आता मुंब्र्यात ही घटना होतीये, तुमच्याकडे तो येतोय, त्याचं म्हणणं आहे की मला तरी सुरक्षा हवी आहे.
मला असं वाटतं की मागच्या काही दिवसामध्ये <clears throat> महाराष्ट्रामध्ये किंबहुना ठाणे जिल्ह्यात हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात होतोय. ही चौथी घटना आहे. आधी कल्याणमध्ये झाली, मग ठाण्यामध्ये झाली, नवी नालासोपारात झाली, आता आज परत ही घटना घडलेली आहे. मला असं वाटतं की जर एखादा मुलगा मराठीत बोल सांगतोय म्हणून त्याला जर या महाराष्ट्रात माफी मागावी लागत असेल तर हे आमचं दुर्भाग्य आहे. तुम्ही आम्हाला अभिजात भाषेचा दर्जा देऊन उपयोग काय? जर आमच्या महाराष्ट्रात मराठीला जर आदर नसेल तर असा अभिजात भाषेचा दर्जा घेऊन करायचं काय आम्ही?
या अभिजात भाषेच्या दर्जाबरोबर तुम्ही एक कायदा पण केला पाहिजे. जर महाराष्ट्रात मराठी बाबतीत जर तुम्ही चुकीचे वक्तव्य करणार असाल तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल.
तुम्ही जाणार आहात का त्याच्यासोबत?
100% जाणार. मी आता डीसीपींकडे जाणार आहे. घडलेल्या घटनात याच्या विरोधात पोलीस स्टेशनच्या आतमध्ये जाऊन त्या लोकांनी घोषणाबाजी केली. एवढी हिंमत येते कुठून? एक मुलगा मराठीत बोला म्हणून सांगतो आणि मराठीत बोलायचं नाही म्हणून त्याला धमकी देणं, त्याला माफी मागायला लावणं आणि विरोध परत पुढे जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून जर काही लोक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमक्या देणार असतील तर मला वाटतं अशा मुसलमान मुलांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. त्याला धमकी देण्याची, त्याला मारहाण झाल्याची, त्याला शिवीगाळ झाल्याची.
या धमक्यांमुळे तो घाबरलाय,
हे बघा, आता तो घाबरला. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याच्या पाठीशी पूर्ण खंबीरपणे उभी आहे. कोणाच्यात हिंमत असेल तर त्याला काय करून दाखवावं. नाही ना, घरात घुसून घुसून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय दाखवली ना तर आम्ही एका बापाची अवलाद नाही.
त्यामुळे पुन्हा एकदा मराठी आणि हिंदीचा वाद आपल्याला पाहायला मिळतो आणि जसं अविनाश जाधव म्हणाले की अशा प्रकारे जर वाद होत असेल तर नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्णपणे या मराठी तरुणाच्या पाठीशी आहे, त्याला पूर्णपणे सुरक्षा मनसे देणार आहे आणि शिवाय ज्यांनी त्याला मारहाण केली किंवा धमक्या दिल्या त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा अशा प्रकारची मागणी सुद्धा मनसेकडून केली जाणार आहे. पूर्वी.
धन्यवाद वेदांत आणि धन्यवाद त्या दोघांनाही. सांग सगळ्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मुंब्र्यामध्ये हिंदी भाषिक फळविक्रेता आणि मराठी तरुणामध्ये वाद झाला आणि आपली जी पीडा होती ती मांडत होता हा तरुण. सोबत होते अविनाश जाधव जे मन.